जय भवानी, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. बांधवांनो, तो प्रसाद लाड, तो प्रवीण दरेकर, तो नितेश राण्या, तो गुन्हा सदावर्त्या, हे सगळे फडणवीस साहेबांचे पाळीव कुत्रे. हे आपल्या सांगायची काही गरज नाही आहे. त्या फडणवीस साहेबाला बोललं तर ते फडणवीस साहेब बोलत नाही, हे बोलते, कारण की यांचा राजकीय बाप फडणवीस साहेब आहे. हे आता सगळ्यांना कळून चुकलं आहे. आणि एक तो नेपाळी म्हणतो मी 96 कोळी आहे. अरे तो 96 कोळी नाही, तू नेपाळी आहे. आणि नेपाळी असा म्हणतो की जरांगे पाटलांनी आंदोलन करावं, पण अगर आमच्या फडणवीस साहेबाला कधी बोलला तर मी जरांगे पाटलाची जीभ हासडीन. आणि स्वतःला 96 कोळी मराठा समजतो. लाज वाटली पाहिजे हो स्वतःला 96 कोळी मराठा समजून घ्यायला. ज्यावेळेस अंतरवाली सराटीमध्ये लाठीचार्ज झाला होता त्यावेळेस आमच्या माता माऊलीचं रक्त भंबाळ केले होते. अरे छोट्या छोट्या मुलींना रक्त भंबाळ केलं होतं त्यावेळेस तुम्ही 96 कोळी मराठे ना, तुमच्या तोंडातून एक शब्द निघाला नाही. अरे एवढे तुम्ही त्या फडणवीस साहेबांचे त्या तुम्ही गुलाम झाले. अरे चाटुगिरी करता तुम्ही स्वतःची राजकीय पोळी भाजून घेण्यासाठी, स्वतःच्या स्वार्थासाठी आणि स्वतःचं घर भरण्यासाठी तुम्ही समाजाशी गद्दारी करायला निघालेत. मला समाज कधी माफ करणार नाही. संघर्षयोद्धा मनोज जरांगे पाटील निस्वार्थपणे समाजाचं काम करताय आणि तुम्ही त्यांना अक्कल पाजायला लागले. समाजासाठी निस्वार्थपणे काम करणाऱ्या संघर्षयोद्धा मनोज जरांगे पाटलांची तुम्ही जीभ हासडणार. प्रवीण दरेकर, प्रसाद लाड, तुम्ही मनोज जरांगे पाटलांना जेलमध्ये टाकणार. मालकाने तुकडा टाकला म्हणून वाटेल ते भुकू नका. जर तुमच्यात एवढीच खाज आहे ना तर पाटलांच्या समोरासमोर येऊन बोला. कोण कोणाची जीभ हासडतं मग कळेल. 96 कोळी मराठी कशी असते मग तुम्हाला कळेल. नारायण राणे साहेब, तुम्हाला मराठा वर्ग खूप मानणार आहे आणि थोडी मुलाला समज द्या. आता त्यांनी जे बोललं हे शेवटचं बोललेलं असेल. यापुढे जर संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटलावर बोलले तर कोंबडीसारखं फर्र उपासलं जाईल. आणि तुम्हाला प्रसाद लाड, प्रवीण दरेकर, नितेश राणे आणखी अन्य तुम्हाला साहेबाचे पाय चाटणे असेल ते बिलकुल चाटा, पण स्वतःला 96 कोळी मराठा समजून घेऊ नका. कारण की 96 कोळी मराठा स्वतःच्या स्वार्थासाठी कुणाची गुलामी करत नाही आणि कुणाची पाय चाटत नाही. तुम्ही तर गुलामी करताय आणि पाय चाटताय, त्यामुळे तुम्ही 96 कोळी मराठा म्हणण्याची लायकी नाही. फडणवीस साहेब तुमचा बाप असेल, संघर्षयोद्धा मनोज जरांगे पाटील आमचा प्राण आहे, आमचा स्वाभिमान आहे. पाटलांच्या जिभेला काय, तुम्ही पाटलांच्या केसाला सुद्धा धक्का लावून दाखवा, तुमच्या बुडात दम असेल तर. भावांनो, असली पाळीव कुत्रे मराठ्यांनी किती ठेचून काढली आहे. ही चार ठेचणं काही अवघड नाही आहे, पण हे काय करताय, समाज कुठेतरी भरकटला पाहिजे म्हणून पाटलांचं आंदोलन कुठेतरी भरकटलं पाहिजे. यांचा डाव आहे, हा यांचा प्लॅन आहे. पण यांच्या भूलथापाला भावांनो बळी पडू नका. यांना तर हेच पाहिजे, आंदोलनाला गालबोट लागलं पाहिजे, दंगली घडल्या पाहिजे, हे यांचं षडयंत्र आहे.
हे ओळखायला शिका भावांनो. तळागाळातील मराठ्यांनो, आता वेळ आली आहे एकत्र येण्याची, आपल्या आवाजामध्ये आवाज मिसळण्याची आणि गरज आहे संघर्ष होता मनोज जरांगे पाटील यांच्या लढ्याला साथ द्यायची. आणि मुंबई येथे आझाद मैदानामध्ये मराठ्यांचा इतिहास घडणार आहे. उद्याचा अधिकार जर आजच मिळवायचा असेल तर जरांगे पाटलांच्या पाठीशी ठाम उभे राहा. संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटलांच्या खांद्याला खांदा लावून भिडा, कारण हा आहे गरजवंत मराठ्यांचा लढा. जय शिवराय.